घेतला ध्यास विकासाचा हो, समाजरूपी विठ्ठलाचा, उद्योगाच पंढरी हो. आता आपलीच बारी, गरजत कर तयारी, हाती घेतली तुतारी विजयाची हो. एक साथ एक नाद होऊ दे रे बापूसाहेब येऊ दे पुन्हा. दिशा दिशा ही तुतारी होऊ दे रे बापूसाहेब येऊ दे पुन्हा. जनतेसाठी झुंजला गो, जनतेसाठी झटला रे, पाण्याच्या हो दुष्काळाशी मामा बनून लढला रे. जेव्हा तेव्हा हाक दिली आधाराला धावला, गाळून या रगत लढला रे. जेव्हा तेव्हा हाक दिली आधाराला धावला, गाळून या रगत घाम आपल्यासाठी लावला रे. एक साथ एक नाद होऊ दे रे बापूसाहेब येऊ दे पुन्हा.
संघटनेतील आमचे सहकारी दीपक भाऊ साठे यांचे
आपल्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी आजच्या या सभेमध्ये आपले नगरचे खासदार माननीय निलेशजी लंके साहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचे विचार आपल्याला ऐकायचे आहेत. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे मायबाप, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, खऱ्या अर्थानं विधानसभेची रणधुमाळी चालू असताना आपल्याकडं आतापर्यंत 4 सभा झाल्या, परंतु प्रत्येक सभेमध्ये सर्व नागरिक मोठ्या उत्साहानं आनंदानं सहभागी होत आहेत. आम्ही छोट्या छोट्या मिटिंगला ज्यावेळेस जातो त्यावेळेस आम्ही पाहत असतो की माझ्या माता भगिनींचा उत्साह फार मोठ्या प्रमाणामध्ये मला पाहायला मिळतोय, माझ्या सर्व कार्यकर्त्यांचा उत्साह मला पाहायला मिळतोय. आणि म्हणून ही निवडणूक अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपण जिंकणार आहोत. कारण आपण पाहिलं की 5 वर्षामध्ये समोरच्या उमेदवारानं काय केलं, अहो, हे सर्व बजेट महानगरपालिकेचं त्याने छापलं तो नाही. नगरसेवक 3 वर्षे महानगरपालिकेची निवडणूक नाही आणि महापालिकेच्या आयुक्तानं केलेलं बजेट त्याने आपलं छापलं आणि पेपरला दिलंय. मला सांगा, आपण कोणी वडगाव शेरीमध्ये काय कामं केली? 6 कोटीची भीमरावांनी मला सांगितलं की 6 कोटी रुपयाची या महाशयाने इथं कामं केली. 6 कोटीची कामं इथं दाखवा मला. आम्ही म्हणतो 2 कोटीची सुद्धा कामं या गावामध्ये केलेली नाहीयेत. मी सांगतो 1500 कोटीमध्ये 150 कोटीची कामं यांनी दाखवा, आम्ही राजकारणातून बाजूला जाऊ. एवढं खोटं छापून आपल्या समोर मांडलेलं आहे. खोटं बोलून हा माणूस आमदार झालेला आहे. आमदार होत असताना आता या ठिकाणी वकील साहेबांनी सांगितलं, या माणसानं निवडून आल्यानंतर त्यावेळेस आम्ही सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी फोन करायला लावला किंवा त्यांना भेटायला लावलं, तर या माणसाने सांगितलं की आम्हाला भेटायचं नाही, छोटी मोठी कामं मला सांगायची नाही. मग तुम्हाला काय सांगायचं? मोठी मोठी कामं कोणती सांगायची ते तरी तुम्ही जनतेला सांगा एकदा. या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमदार म्हणून आपल्या समोर आल्यावर 5 वर्षामध्ये काय केलं हे त्यांनी या ठिकाणी दाखवावं. मी ज्यावेळेस या विधानसभेचा आमदार म्हणून तुम्ही मला निवडून दिलं होतं, त्याच काळामध्ये खऱ्या अर्थानं या मतदारसंघामध्ये प्रथम आपण कोणतं काम केलं असेल तर वडगाव शेरी खराडीला पाण्याचा मोठा प्रश्न होता. मी महानगरपालिकेमध्ये नगरसेवक होतो आणि आपल्याला आंदोलन करावं लागत होती. पहिलं काम केलं असेल तर 60 कोटी रुपयाची योजना लष्कर ते खराडी 1000 मिलीमीटर व्यासाची पहिली लाईन टाकली आणि लष्करहून 120 MLDचा तिथं प्लांट बांधला आणि त्याचं पाणी या गावासाठी, 2 गावांसाठी प्रथम आणलं आणि विमाननगर या 3 भागासाठी पाणी आणलं. आणि म्हणून या भागातले टँकर कमी झाले, या भागातलं पाणी लोकांना मिळायला लागलं. पण माझ्या लक्षात आलं की भविष्याच्या काळामध्ये लोहगाव असेल, धानोरी असेल, कळस असेल, येरवडा असेल किंवा आपली गावं असतील, याला हे पाणी पुरणार नाही. पुढच्या 50 वर्षाचा विचार करून आपण काम केलं पाहिजे. लोकसंख्या फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढते आणि याचा विचार करून ज्यावेळेस मी स्टँडिंग कमिटीचा चेअरमन झालो त्यावेळेस 380 कोटी रुपयाची भामा आसखेड योजना आपण राबवली आणि आज त्याचं काही प्रमाणामध्ये आपल्याला पाणी मिळतंय. पण मला सांगा, ही योजना 12 वर्षापूर्वी आम्ही राबवली, 380 कोटी रुपये मंजूर केले, त्याचं टेंडर काढलं, त्याचं भूमिपूजन केलं, त्याचं काम सुरू केलं, परंतु आज 12 वर्ष झाली तरी सुद्धा पूर्ण प्रमाणामध्ये पाणी मिळत नाही. आजही टँकर पाहिले तर तुम्ही जा, धानोरी लोहगाव परिसरामध्ये जा, खराडीच्या काही भागामध्ये जा, वडगाव शेरीच्या काही भागामध्ये जा, विमाननगरच्या काही भागामध्ये जा, आजही टँकर चालू आहे. आमच्याबद्दल काय बोलत होते की टँकर माफिया आहेत, पठारे टँकर माफिया आहेत. अहो टिंगरेंचे सुद्धा टँकर आहेत ना, सर्वच लोकांचे टँकर आहेत, पण टँकर का लागतात याचा विचार का नाही केला तुम्ही 5 वर्षामध्ये? 5 वर्षात योजना का पूर्ण करू शकला नाही तुम्ही? पूर्ण क्षमतेनं पाणी का आणलं नाही? 2.7 TMC पाणी आम्ही मंजूर केलं होतं. या मतदारसंघातल्या सर्व नागरिकांना पाणी पुरेल आणि पुढच्या 50 वर्षाचा विचार करून आम्ही योजना केली होती. तसं तुम्ही एखादं काम सांगा की पुढच्या 50 वर्षाचा विचार करून आम्ही एखादं काम केलं. मी तुम्हाला सांगतो, एक काम त्यांनी केलंय खराडीमध्ये, फक्त एक गार्डन तयार केलं. गार्डनची जागा मीच ताब्यात घेतली होती, त्याला कंपाऊंड केलं होतं. सचिन भगत आणि मी महानगरपालिकेमध्ये होतो त्यावेळी ती आम्ही जागा ताब्यात घ्यायला पण त्या मालकाला सांगितलं की जागा आमच्या ताब्यात द्या. परंतु मधल्या काळामध्ये काही स्थित्यंतर घडली, आम्हाला बजेट उपलब्ध झालं नाही. परंतु ज्या गार्डनला बजेट वापरलं ते आपल्या खराडी चंदननगर परिसरामध्ये ज्या खराडी परिसरामध्ये ज्या हायटेक कंपन्या आहेत त्याचा CSR fund तयार होतो आणि तो फंड कलेक्टर का जमा होतो. त्या फंडामधून हे गार्डन बांधलेलं आहे. त्या महाशयांनी कुठलाही स्वतःचे निधी त्या ठिकाणी दिलेला नाहीये. आणि ते काम सोडलं तर मला त्यांनी सांगावं की मी एक योजना केली, या योजनेला मी 10 कोटी रुपये दिलं. तर दिलं असेल तर माझ्यासारखा कार्यकर्ता, मी सांगितलं की परवा मी भाषणामध्ये एक 10 कामं 10 कोटीची दाखवा, मी राजकारणातून बाजूला जायला तयार आहे, परंतु खोटं बोलून कुणाचं दिशाभूल करण्याचं काम तुम्ही करू नका. भविष्यामध्ये तुम्हाला समाज माफ करणार नाही. खोटं बोललेलं कधीही चालत नाही, खोटं बोललेलं कायम खरं ठरत नसतं. आणि म्हणून या ठिकाणी खोटं बोललं तर त्याची सजा निश्चितपणानं दिलेली असते. आज आपण पाहिलं असेल की हे महाशय कुणाला मदत करतायत? मोठ्या मोठ्या लोकांना मदत करतायत, गरिबांना यांची कुठेही मदत नाहीये. कुणी कधी यांनी कॅम्प घेतला एखादा? कधी यांनी लोकउपयोगाचं काही काम केलं? या गावामध्ये मी म्हणतो 2 कोटीचं काम सुद्धा दाखवत. अहो ज्या ज्या गावाला लिहिलंय, या गावाला 28 कोटी दिले, त्या गावाला 38 कोटी दिले, काम तर कुठं दिसत नाही, काम तर काही झालेली नाहीये. मी तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस महानगरपालिकेमध्ये लोहगाव आलं, त्या लोहगावच्या प्रश्नासाठी आम्ही भांडत होतो. त्या ठिकाणी आयुक्तांना भेटून आम्ही काम मंजूर केलं.
400 कोटी पाण्याची ड्रेनेजची योजना तयार केली गावाची संपूर्ण, की त्या गावामध्ये ड्रेनेजची अडचण होती म्हणून 400 कोटीचं बजेट आम्ही ड्रेनेजला त्या ठिकाणी घेतलं. 100 कोटीचं पाण्याच्या लाईन टाकायला घेतलं. 380 कोटीचं पाणी येईल आणि त्या ठिकाणी पाणी मिळेल अशी आमची अपेक्षा होती. परंतु 7 टाक्या मंजूर आहेत, परंतु या बाजारानं त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. त्या ठिकाणी एकच टाकी आता फक्त झालेली आहे आणि अजून 6 टाक्या त्या ठिकाणी बांधायच्या आहेत. परंतु येणाऱ्या 2 वर्षामध्ये मी आश्वासन दिलेलं आहे की लोहगावकरांना आश्वासन दिलंय संत तुकाराम महाराजांच्या मंदिरासमोर की 6च्या 6 टाक्या 2 वर्षामध्ये पूर्ण करेल. तुमच्या गावाचा ड्रेनेजचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, जे जे काही प्रश्न आहेत ते संपूर्ण करील असं तुकाराम महाराजांच्या साक्षीनं त्या गावाला सांगितलेलं आहे. सर्वात जर अविकसित गाव असेल तर ते लोहगाव आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये मी तुम्हाला सांगतो की लोहगावच त्यांना दाखवून देणार आहे की तुम्ही लोहगाववर काय अन्याय केला, ज्या लोहगावने तुम्हाला न्याय दिलेला होता आणि तो न्याय त्यांनी लक्षात ठेवला नाही. आता ते फक्त प्लॉटिंग वाल्याला घेऊन फिरतायत. ज्यांनी प्लॉटिंग केलं ना, ज्यांच्याबरोबर ते पार्टनर होते त्यांना घेऊन फक्त फिरतायत. विकासाची कामं दाखवा. त्यांनी मी म्हणतो काही केले असतील प्लॉटिंग मधले 10-5 रस्ते, बाकी त्यांनी केलेली कामं दाखवावा. त्या गावातल्या माझ्या अंदाजाप्रमाणे 100-200 लोकांचे मनके गेलेले आहेत. मी 4-2 जणांना हॉस्पिटलमध्ये भेटायला गेलो, त्यावेळी मी त्यांना सांगितलं की तुमचे मनके का गेले याचा तुम्ही विचार केलाय का? आणि म्हणून अशा माणसाला आपण निवडून देणार आहात का, ज्या माणसानं कधी समाजाचा विचार केलेला नाही. त्यांच्या ऑफिसमध्ये गेलेली माणसं मला सांगतायत, आमदार साहेब ते कॅमेऱ्यात बघतायत, ज्याचं काही व्यावहारिक काम आहे, ज्याचं काही बिल्डरचं काम आहे, त्या माणसाला पीएला सांगतात की त्याला फक्त आतमध्ये पाठव, त्यांचं आडनाव घे आणि त्याला आतमध्ये पाठव. बाकीच्या त्या माणसाबरोबर ते बोलतात, चर्चा करतात. हे 12 महिने त्यांचं काम चालू होतं. त्यामध्ये ऑफिसला वेळ फक्त त्यांचा 1 ते 2 तास असायचा. आमचं ऑफिस 12 महिने उघडं आहे. मी 10 वर्ष आमदार नव्हतो तरी माझ्या ऑफिसला 5 लोक कायम काम करतायत आणि 12 महिने माझं ऑफिस उघडं आहे. कुठलाही एक दिवस काढा नाही कुणी दाखवायचं की या दिवशी तुमचं ऑफिस बंद होतं. रोज सकाळी आमचं ऑफिस उघडलेलं असतं, दिवसभर लोकांची कामं करतायत. आणि म्हणून जनतेने ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. जनतेने आता ठरवलेलं आहे की बापूसाहेबांनाच आपल्याला पुन्हा आमदार करायचं. आणि ते का करायचं, तर या मतदारसंघाचा राहिलेला विकास आपल्याला करायचा आहे. मग डीपी रस्ते आपल्याला करायचे आहेत. वडगाव शहरीमधील महत्वाची कामं मी तुम्हाला सांगतो. जे डीपीचे 2-3 रस्ते आहेत, नदी किनारचा वारजा खराडी रस्ता माझ्या काळामध्ये सुरू झाला, परंतु येरावडा ते वडगाव शेरी हा रस्ता तसाच राहिला, मध्ये कुठेतरी थोडा पॅच झालेला आहे. तो रस्ताही आम्हाला पूर्ण करायचा आहे.
जागा मालकांना मोबदला दिला पाहिजे, त्याचाही आम्हाला नियोजन, त्याचाही आम्हाला सोय करायची आहे आणि हा रस्ता तातडीने करून घ्यायचा आहे. मी म्हणतो आमदार कशासाठी असतात? आयुक्तांना भेटायचं, मंत्र्यांना भेटायचं, जागा मालकांचा प्रश्न सोडवायचा आणि रस्ता पूर्ण करायचा. आज नगर रोडची ट्रॉफिक पहा, आपल्याला कुठल्याही कार्यक्रमाला वेळेवर पोहोचता येत नाही. आपण एखाद्या लग्नाला जायचं असेल, आपल्याला नोकरीला जायचं असेल, आपल्याला शाळेत जायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला कायम ट्रॉफिकची सामना करावा लागतो. आणि म्हणून नगर रोडची ट्रॉफिक जर आपल्याला बाजूला करायची असेल आणि ट्रॉफिक मुक्त व्हायचं असेल तर आपल्याला नदी किनारचा रस्ता पहिला करायचा आहे. आपल्याला SCMPR रस्ता एक आहे, तो पिंगळे चौक मुंडवा ते विमाननगर हा मधला रस्ता एक आपल्याला करायचा आहे. आणि म्हणून हे 2-3 रस्ते आपल्याला महत्वाचे या भागामध्ये करायचे आहेत. काही एअरपोर्टला जाणारे डीपीचे रस्ते करायचे आहेत, काही खराडीमध्ये 1-2 रस्ते आता राहिलेले आहे. आम्ही 135 कोटीचे रस्ते त्या ठिकाणी कामात सुरू केलेले आहेत. आपल्याला वडगाव शेरीला एक ब्रिज पलीकडे बांधायचा आहे. आणि अशी काही महत्वाची कामं करायची की भविष्याच्या काळामध्ये या गावाला कुठलाही अडचण येणार नाही. जे देवीदासने सांगितलेली, वकील साहेबांनी सांगितलेली 2 काम आहे, ती तर 1,00,000% पहिल्याच झटक्यामध्ये या ठिकाणी आपण करणार आहोत. या ठिकाणी मी आमदार म्हणजे या ठिकाणी बसलेला प्रत्येक माणूस आमदार आहे, हे मला ज्ञात आहे की माझं ऑफिस कायम उघडं असतं, लोकांसाठी कायम माझ्या ऑफिसमध्ये सेवा करणारी माणसं असतात. मी कदाचित कुठल्या कार्यक्रमाला गेलो असेल, मी तुमचा फोन उचलला नसेल, पण माझा 4-2 तासांनी तुम्हाला फोन येईल की काय झालं होतं, मी मीटिंगमध्ये होतो, मंत्रालयात होतो, माझा फोन आल्याशिवाय राहत नाही. आता तुम्हाला माहिती आहे की निवडणूक 4 दिवसात आहे. तुम्ही आपले 4 दिवस द्या, मी तुम्हाला 5 वर्ष देणार आहे. आणि 4 दिवस तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा, आपला पूर्ण वेळ द्या, 5 वर्ष मी तुमच्यासाठी आहे. आणि 5 वर्षामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम माझ्याकडून झालं नाही तर पुन्हा निवडणुकीच्या सामोरे कधीच येणार नाही, हे आश्वासन या ठिकाणी देतो. त्याचं कारण आहे की मला माहिती आहे की मी काम करणारा कार्यकर्ता आहे, मी कधी विकासाच्या बाजूला जाणार नाही, तर कायम या गावाचा आणि या मतदारसंघाचा विकास या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी लक्षात ठेवा, येणाऱ्या 20 तारखेला बापूसाहेब तुकाराम पठारे यांच्या समोर तुतारी वाजवणारा माणूस चिन्ह आहे आणि त्याच्या समोरचं बटन दाबून आपल्याला निवडून द्यायचं आहे. समोरच्या उमेदवाराला माहिती आहे की आपण आता पडणार आहे. त्यांनी खासदार साहेब एक आयडिया केली, बापू बबन पठारे नावाचा एक उमेदवार उभा केला आणि तो आपल्याच श्रीगोंदा तालुक्यातला मतदारसंघातला आहे. त्याला आणलं, त्यांच्या भावाने घेऊन आला, त्याला फॉर्म भरायला लावला, उचलून नेला आणि सर्व काही त्यांनी केलं. परंतु त्यांना वाटत होतं बापूसाहेब आणि बापू शेजारी नावं येतील आणि लोकांची जमलिंग होईल. दुर्दैवाने असं घडलं की त्यांचं नाव 3 नंबरला गेलं, माझं नाव 2 नंबरला राहिलं आणि म्हणून त्या दुसऱ्या बापू पठारेचं नाव 13 नंबरला गेलं. त्याच्याकडे बघायला लोकांना वेळ मिळणार नाही. माणूस आल्यावर पहिलं वर्ण बघायला सुरुवात करतो. तुम्ही कधीही पहा, कुठं गेलो आपण, देवळात गेलो तर आपण देवाच्या तोंडाकडे पहिलं पाहतो आणि मग देवाच्या पायाकडे हात जोडतो. तशा पद्धतीचं काम आहे. नेहमी माणूस पाहत असतो तो माणसाच्या चेहऱ्याकडे पाहत असतो, पायाकडे पाहत नसतो. आणि म्हणून येताना मशीनमध्ये पाहताना प्रत्येक माणूस गेल्याबरोबर पहिलं आपलं नाव पाहणार आहे आणि आपल्यालाच मतदान करणार आहे याची खात्री मला आहे. विकासाची खात्री म्हणजे बापूसाहेब पठारे आहे आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रचंड अशा मताधिक्याने आपण मला निवडून द्याल याची मला खात्री आहे. मी आपण सर्वजण आलात आपलं मनापासून आभार मानतो. खासदार साहेब आपण आला, आमच्या कार्यकर्त्यांच्या उत्साह वाढवणार आहात, कारण आपण एक सर्वसामान्य कुटुंबातून या राज्यामध्ये आमदार झाला, या राज्यामध्ये आपण खासदार म्हणून दिल्लीला गेलात, पण आपल्यामध्ये कुठं घमेंडी नाहीये. आजकाल एकदा आमदार झालेली माणसं घमेंडी करतात, पुन्हा जनता त्यांना विसरून जात असते. आपल्याला तर या ठिकाणी आमदार केलं, खासदार केलं, आपल्या मनामध्ये कायम नागरिकांच्या विषयाची भावना आहे, प्रेम आहे आणि म्हणून एवढ्या मोठ्या मताधिक्यानं आपण सुद्धा निवडून आलेला आहात. मी आपलं पुन्हा एकदा मनापासून या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल स्वागत करतो, धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कान्होराज लाईव्ह टिव्ही चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पत्ता: मुख्य संपादक MB Sakore, संत श्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर 7387045943, 9767068125. सहसंपादक संजय साकोरे, 9850625532.